Maharashtra विधानसभा निवडणुकीत Mahayuti ला घवघवीत यश मिळालं असून विरोधकांचा मोठा पराभव झाला आहे. एकट्या भाजपानं राज्यात एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवत जवळपास एक हाती निवडणुका फिरवल्याचं निकालांवरून पाहायला मिळतंय. या निवडणूक निकालांमुळे अनेक सत्ता समीकरणं बदलली असून अनेक नव्या समीकरणांची जुळवाजुळव करावी लागणार आहे. त्यावरून आता राजकीय चर्चा सुरू झाली असताना दुसरीकडे भारतीय जनता पक्षाच्या ऐतिहासिक विजयाबाबत विश्लेषण केलं जात आहे. भाजपने एकशे बत्तीस जागांवरती विजय मिळवला, मात्र सोळा ठिकाणी भाजपचा विजय रथ ज्यांनी रोखला ते उमेदवार नेमके कोण आहेत हे पाहूयात. भाजपने या निवडणुकीत एकशे अठ्ठेचाळीस जागा लढवल्या होत्या. त्यापैकी तब्बल एकशे बत्तीस जागांवर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जिंकून आले आहेत. त्यामुळे राज्यात सत्ता स्थापनेसाठी बहुमताचा एकशे पंचेचाळीस हा जादुई आकडा गाठण्यासाठी भाजपला अवघ्या तेरा जागा कमी पडल्या. पण Mahayuti नं जिंकलेल्या दोनशे पस्तीस जागांपैकी एकट्या भाजपच्या एकशे बत्तीस जागा असल्यामुळे सत्ता स्थापनेच्या चर्चा आणि वाटपामध्ये भारतीय जनता पक्षाचा मोठा दावा असेल हे आता नक्की मानलं जातंय. भाजपची विजयी घोडदौड सुरू असताना त्यांच्या सोळा उमेदवारांना ज्यांनी पराभूत केलं त्या उमेदवारांची यादी आता आपण पाहूयात. यामध्ये सर्वात पहिलं नाव आहे ते अकोला पश्चिम मधील भाजपचे विजयी कमल किशोर अग्रवाल यांचा काँग्रेसचे साजिद खान यांनी पराभव केला आहे. उमरेडमध्ये भाजपचे सुधीर पारवे यांचा काँग्रेसचे संजय मेश्राम यांनी पराभव केला आहे. तर नागपूर पश्चिममध्ये भाजपच्या सुधाकर कोहळेंचा काँग्रेसच्या विकास ठाकरेंनी पराभव केला आहे. त्यानंतर नागपूर उत्तरमधून भाजपचे मिलिंद माने यांचा काँग्रेसच्या नितीन राऊत यांनी पराभव केला आहे. साकोलीमध्ये भाजपच्या अविनाश ब्राह्मणकरांचा अवघ्या दोनशे आठ मतांनी पराभव करत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले जिंकून आले आहेत. आरमोरीमध्ये भाजपचे कृष्णा गजबे यांचा काँग्रेसचे रामदास मसराम यांनी पराभव केला आहे. ब्रह्मपुरीमधून भाजपाचे कृष्णलाल सहारे यांचा काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी पराभव केला आहे. तर वणी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे संजीव बोडकुरवार यांचा ठाकरे गटाचे संजय देरकर यांनी पराभव केला आहे. यवतमाळमध्ये भाजपचे मदन येरावार यांचा काँग्रेसचे अनिल मंगुळ यांनी पराभव केला आहे. डहाणू मतदारसंघातून भाजपचे विनोद मेढा यांचा माकपचे विनोद निकोले यांनी पराभव केला आहे. तर मालाड पश्चिममध्ये भाजपचे विनोद शेलार यांचा काँग्रेसचे अस्लम शेख यांनी पराभव केला आहे. वर्सोव्यात भाजपच्या भारती लव्हेकर यांचा ठाकरे गटाचे हरुण खान यांनी पराभव केला आहे. त्यानंतर भाजपचे राम शिंदे यांचा कर्जत जामखेडमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे रोहित पवार यांनी पराभव केला आहे. त्यानंतर भाजपच्या अर्चना पाटील चाकूरकर यांचा काँग्रेसचे अमित देशमुख यांनी पराभव केला आहे. भाजपच्या राम सातपुतेंचा माळशिरसमधून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उत्तमराव जानकर यांनी पराभव केला आहे.
तर पळूस कडेगावमध्ये भाजपचे संग्राम देशमुख यांचा काँग्रेसचे विश्वजित कदम यांनी पराभव केला आहे. तर ही आहेत त्या सोळा पराभूत आणि विजयी झालेल्या उमेदवारांची नावं. विजयी व पराभूतांची यादी पाहिली असता भाजपच्या पराभूत झालेल्या सोळा उमेदवारांना हरवणाऱ्या पक्षांमध्ये अकरा उमेदवार हे काँग्रेस पक्षाचे आहेत, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दोन उमेदवार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे दोन तर माकपच्या एका उमेदवाराचा समावेश आहे. दरम्यान आपले सोळा उमेदवार पराभूत झाले असले तरी एकशे बत्तीस जागा जिंकत भाजप राज्यातील सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला आहे. राजकीय घडामोडी संदर्भातील अशाच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा loksatta live.